नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V D K Knowledgehub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता आणि मराठी या दोन्ही विषयामध्ये मोडणारा महत्त्वाचा असा घटक म्हणजे जोडाक्षरे. तसं पाहिलं तर जोडाक्षरे म्हणजे हा मराठी व्याकरणातला भाग आहे. मात्र बुद्धिमत्ता या विषयामध्ये याच्यावर काही प्रश्न विचारलेले आपण पाहिलेला आहे. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मग M P S C असो, तलाठी भरती असो किंवा शालेय शिष्यवृत्ती परीक्षा असो, याच्यामध्ये वाक्य दिलेले असतात आणि दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत असा प्रश्न असतो. तर ती जोडाक्षरे म्हणजे काय, कोणती जोडाक्षरे गणली जातात, ते कशी मोजतात, त्याचे नियम काय आहेत, याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तर जोडाक्षरे कशाला म्हणायचं? ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर मिसळतो त्यास जोडाक्षरे असे म्हणतात. बघा, या ठिकाणी दोन किंवा अधिक म्हटलेलं आहे, एक नाही, तर दोन किंवा अधिक व्यंजने ज्यावेळेस एकत्र येतील आणि त्यामध्ये शेवटी ज्यावेळेस स्वर मिसळतो त्यावेळेस आपण बनणारं जे अक्षर आहे त्याला जोडाक्षर असं म्हणू शकतो. खालील काही मराठी व्याकरणमधील जे नियम आहेत ते नियम आपणास माहिती असणं आवश्यक आहे. बघा, क्ष आणि ज्ञ ही जोडाक्षरे आहेत, स्वतंत्र अशी ही जोडाक्षरे आहेत, त्यामुळे ही लक्षातच ठेवायची आहेत. त्याच्यानंतर हे जे आपण हे क या ठिकाणी आपल्याला दिसतं म्हणजे खाली रफार फुटलेला आहे, हृदयाचं र म्हणजे ही जोडाक्षरे नाहीत, त्यामुळे कृपा असेल, प्रथा असेल, हृदय असेल हे जोडाक्षरी शब्द नाहीत. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस रफार हा खाली फुटलेला असतो म्हणजे खालच्या साईडला रफार असतो, तसेच हृदयामधील र हे जोडाक्षरेमध्ये मोडत नाही. आता रफारयुक्त अक्षरे इतर बघा, मग ज्यावेळेस वरचा रफार असतो यांना आपण जोडाक्षरे आहेत, त्याच्यामुळेच बघा या ठिकाणी कर्म असेल, सर्प, वर्ग ह्याच्यातली हे जे आहेत हे जोडाक्षरी शब्द आहेत. त्याच पद्धतीने ज्यावेळेस तिरकस दांडा स्वरूपामध्ये आपण पाहिजे की रचे रफार लिहिण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आडव्या स्वरूपामध्ये रफार असतो, तिरकस स्वरूपामध्ये वरचा रफार असतो, खालचा असतो. तर त्यामध्ये हा जो तिरकस रफार आहे रचा तो क असेल, प्र, त्र ही सर्व जोडाक्षरे आहेत, लक्षात ठेवा आहेत. त्यामुळे क्रम असेल, प्रेरणा, पत्र ही जोडाक्षरी शब्द आहेत. तसंच जे खाली ट्र असेल, ड्र, छ्र ही जोडाक्षरे सुद्धा आहेत. त्यामुळे ट्रॉम, ड्रायव्हर, ट्रे, राष्ट्र ही सर्व हे काय आहेत, जोडाक्षरी शब्द आहेत.
त्यानंतर जे दोन व्यंजने मिळून, हे आपण पाहिलं की जोडाक्षरे ही दोन व्यंजने मिळून बनलेली असतात. आता या ठिकाणी बघा, त आणि य याला काना लागलाय म्हणजे शेवटी स्वर लागलाय, म्हणजे त्या, ग्य, द्या, न्या ही जोडाक्षरे शब्द आहेत. हे आपल्याला पाहता क्षणी कळतं की याच्यामध्ये दोन व्यंजन आहेत आणि शेवटी काना किंवा मात्रा लागलेला आहे. याच्यावरून आपल्याला कळतं की ते जोडाक्षर बनलेलं आहे, म्हणजे दोन व्यंजन आणि एक स्वर त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे त्यांना योग्य, द्यावा, न्याय हे जोडाक्षरी शब्द आहेत. व्यंजन व्यंजन मिळून समजा क्व, स्व, त्य ही सुद्धा जोडाक्षरी शब्द आहेत. त्यामुळं क्वचित, स्वच्छ, अगत्य हे जोडाक्षरी शब्द आहेत. तसेच समान व्यंजन बघा, समान व्यंजन हे आपण एकाखाली एक किंवा आडव्या पट्टीमध्ये सुद्धा लिहू शकतो. ल ला ल लागून आला, प ला प, क ला क, ट ला ट, ठ ही सुद्धा जोडाक्षरी शब्द आहे. त्यामुळे कल्ला, गप्पा, अक्कल, पट्टी हे जोडाक्षरी शब्द आहेत. त्याच्यानंतर हे जे आहे हे सुद्धा लक्षात ठेवा, स्र असेल, र, य, स्र, र हे सुद्धा जोडाक्षरी शब्द आहेत. उदाहरणार्थ श्रम, कुऱ्हाड, कैऱ्या हे सर्व जोडाक्षरी शब्द आहेत. आता याच्यामध्ये जोडाक्षरी शब्द कोणते आहेत हे आपण सर्व नियम पाहिले आहेत. त्यामुळं याच्यात दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला की खाली रफारयुक्त शब्द जे असतात त्यांना आपण जोडाक्षरी शब्द म्हणत नाहीत. त्याच्यानंतर जे स्वतंत्र ऋषीच आहे ते सुद्धा जोडाक्षर नाहीये. अनुस्वारासारखे उच्चार असलेले अनुनासिक जोडलेले अक्षर जोडाक्षर नसते. उदाहरणार्थ वाङ्मय हा जोडाक्षरी शब्द नाहीये. आता याच्यावर आधारित आपण काही प्रश्न पाहूया. बघा, राष्ट्रभक्ती, आदित्य, धस, शिष्यवृत्ती, परीक्षा, वेबसाईट या शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत आपण पाहूया. आता याच्यामध्ये किती जोडाक्षरे आहेत ती बघा. राष्ट्र तुम्हाला सांगितलं होतं, श आणि ट तर आहेच, मात्र ट्र सुद्धा एक आहे. भक्ती दोन, त्याच्यानंतर हे व्यंजन व्यंजन तीन, त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर हे खाली रफारयुक्त आहे का? आपण काय पाहिलं होतं, जर खाली रफार रफारयुक्त शब्द हे जोडाक्षर नाहीये, म्हणजे हे र जे आहे ते जोडाक्षर नाही, त्याच्यामुळे ते त्याला आपण काउंटिंग मध्ये घेत घेता येणार नाही. मात्र त ला त या ठिकाणी लागलेला आहे, म्हणजे हे आपल्याला घेता येईल. त्याच्यानंतर क्ष हे स्वतंत्र आहे, हे आपण पाहिलं, ज्ञ आणि श हे आहे. आणि वेबसाईट याच्यामध्ये एकही नाही. मग आता मोजूया आपण, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये एकूण सहा जोडाक्षरी जोडाक्षरे आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. कर्तव्य, ज्ञानवर्धक, रक्षणकर्ता, वृक्ष या शब्दांमध्ये एकूण किती जोडाक्षरे आहेत? बघा, कर्तव्य याच्यामध्ये हे हा एक, व्य दोन, तीन, चार, हे नाहीये आपण पाहिलं, मात्र क्ष आहे. हा किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, एक राहिला बघा या ठिकाणी क्ष पुन्हा आलेला आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकूण किती जोडाक्षरे असतील बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये सुद्धा एकूण किती आहेत? सहा जोडाक्षरे आहेत. पद्धतीने जोडाक्षरे हा घटक आज आपण पाहिलेला. आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.